वाडा शहरातील मुख्य रस्त्यावर बेकायदा फेरीवाले, टपऱ्या आणि हातगाडी विक्रेत्यांनी आपले बस्तान मांडलेले आहे. यामुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. या वाहतूक कोंडीमुळे सर्वसामान्य नागरिक आणि कामगार आता त्रस्त झालेले आहेत. यामुळे या बेकायदा फेरीवाल्यांना हातगाडी, टपरी आदींवर वाडा नगरपंचायत, पीडब्ल्यू डी यांनी कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होते. वाडा नगरपंचायत हद्दीत बस स्टँड परिसर, बस स्टँड ते खंडेश्वरी नाका, पीजे हायस्कूल रोड या परिसरातील भागामध्ये बेकायदा फेरीवाले, हातगाडी आणि टपरी व्यावसायिकांनी आपले बस्तान मांडलेले आहे. यासाठी मुख्य रस्ते, अंतर्गत गल्ल्या आणि पदपथावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले जाते. रस्त्यावरील अतिक्रमणामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने प्रवासी, कामगार आणि सर्वसामान्यांना गर्दीतून वाट काढावी लागत आहे. विशेष करून संध्याकाळच्या वेळेस भाजी विक्रेते मुख्य रस्त्यावर बसत असल्याने परिणामी अपघाताची सुद्धा शक्यता यामुळे वर्तवण्यात येते. मागील काही दिवसांपूर्वी वाडा नगरपंचायतकडून रस्त्यावरील अनधिकृत हातगाडी आणि टपऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलल्याने परिसरातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला होता. झालेल्या कारवाईचे नागरिकांकडून कौतुकही केले जात होते. पण आता पुन्हा जैसे थे परिस्थिती झाल्याने पुन्हा एकदा ठोस कारवाईची मागणी नागरिकांकडून होते.